नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत वाळवणातला पाचवा पदार्थ, तो म्हणजे रव्याचे papad. आता हे रव्याचे papad मात्र इन्स्टंट आहे. तुम्हाला जर ऊन लावलं तर बरेच दिवस टिकतील, जर ऊन लावलं नाही तर तुमचे जास्त टिकणार नाही, कारण का हे वाफवून घेणार आहोत आपण. मात्र एवढं की महिनाभर अगदी छान असे टिकले जातात आणि बनतातही अगदी पटकन. तर चला पटकन या रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथे घेतले अर्धी वाटी रवा घेतलाय. अर्धी वाटी रवा आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा, त्याच्यामध्ये टाकायचं 1 चमचा फक्त मैदा. 1 चमचा मैदा टाकल्यानंतर त्या ठिकाणी मी 1 वाटी पाणी घेतलंय, पण अर्धी वाटी त्याच्यामध्ये घालायचे पाणी आणि नंतर आपण त्याची पेस्ट अगदी बारीकशी करून अगदी मस्त पेस्ट छान अशी करून घ्यायची. अगदी छान असं वाटून आपण दळून घ्यायचे त्याला. आता हे चांगलं आपले दळलं गेलं की बघा आपली मस्त पेस्ट रेडी झाली. एका भांड्यामध्ये काढायचे आपण ते. अशा प्रकारचे papad अगदी पटकन बनणारे papad रेडी होतात आपले बघा. आणि ह्याच्यामध्ये जे लागलंय ते मिश्रणामध्ये त्याच्यामध्ये मी दुसरं अर्धी वाटी पाणी घालून हे त्याच्यामध्ये घालायचे. प्रमाण मात्र अशाच प्रकारे घ्यायचे, जराही जास्त कमी जास्त घ्यायचं नाही. चमच्याचा तुम्हाला मी उलट्या बाजूला जर दाखवलं ना तर चमचा आपण असा उलट करायचा अशा प्रकारे, बोटाच्या साहाय्याने अशा प्रकारे करायचं. पाहिलं तर अगदी मस्त क्लीन होतं, म्हणजे हे मिश्रण अगदी परफेक्ट आहे. आता या ठिकाणी मी काय केलंय, थोडीशी कोथिंबीर घातली, जरासं जिरं घालायचं आणि इथे घातले मी चिली फ्लेक्स. जर तुम्हाला चिली फ्लेक्स नको असेल तर तुम्ही त्या ठिकाणी लाल लाल तिखट घातलं तरी हरकत नाही. आणि सगळं मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये घालायचे आपण चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ घातलं की आपलं हे आता मिश्रण आपलं व्यवस्थित रेडी झालेलं आहे. तर त्या ठिकाणी मी कढई इथे म्हणजे पाणी गरम करायला ठेवले. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुमचा मोठा स्टीमर असेल तर तुमच्या एकाच वेळी 3 papad बनतील. या ठिकाणी चाळण माझी सरळ होत नव्हती म्हणून उलटी करून ठेवली आहे. पाणी चांगलं आपण उकळायला द्यायचे, झाकण लावायचं आणि पाणी चांगलं उकळलं पाहिजे म्हणजे papad आपले पटकन बनतील. आता हे आपण झाकण लावलं की आपण पापडाकडे वळूया, आपल्या मिश्रणाकडे. आता हे मिश्रण आपण काय करायचं, अशा प्रकारच्या प्लेटीज घ्यायच्या, प्लेन असला पाहिजे म्हणजे सरळ असला पाहिजे. माझ्याकडे हे मोठी आहे ते अशाच प्रकारे घेणार आहे. 1 चमचा आपण हे मिश्रण घ्यायचं आणि ह्याला अगदी पूर्ण हळूवार सगळ्या बाजूने अगदी पसरवायचं. अशा प्रकारे पसरवल्यामुळे काय होतं की आपले papad अगदी व्यवस्थित बनतात. मात्र ह्याला पातळ थर द्यायचा, जाड थर द्यायचा नाही. एक्स्ट्रा जर ते पीठ असेल ते काढून घ्यायचे. आणि हे बरोबर झाले आपलं मिश्रण. अशाच प्रकारे करा, अगदी पटकन बनतात. आता हे papad आपण मिश्रण आपण कढईमध्ये आपण स्टीम करायला ठेवूया. पाणी चांगलं उकळलं गेलंय आणि आपली जी प्लेट आहे ह्याच्यावर या चाळणीमध्ये मी ठेवणार आहे. जर तुमच्याकडे 2 माणसं असतील ना तर पटकन पटकन तुमचे papad फटाफट होतील. आणि आता झाकण लावून फक्त 8-9 सेकंडच ठेवायचे. मी घड्याळ लावलं होतं तर माझे papad हा 9 सेकंडमध्येच झाला. आणि एका परातीमध्ये किंवा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ही प्लेट त्याच्यामध्ये टाकायची.
टाकल्यानंतर काय करायचं, चमच्याच्या उलट्या बाजूने किंवा चाकूच्या साहाय्याने त्याच्या बाजूच्या कडा त्याला उसवून घ्यायच्या, चांगल्या व्यवस्थित काढून घ्यायच्या. अशा प्रकारे काढल्यामुळे काय होतो, papad काढायला आपला अगदी व्यवस्थित होतो. अशा प्रकारे मी पूर्णपणे अगदी याला उसवून घेतले आणि हातावरती आपण हा papad घ्यायचा. तुम्हाला हातावर घेतल्यावर दिसतच असेल की किती पातळ झालेलं आहे की आपल्या हाताची बोटंसुद्धा दिसत आहेत. अशाच प्रकारे papad बनवायचे आणि अशा प्रकारे केल्यानंतर पटकन प्लास्टिक आपण घालूनच ठेवायचं आणि त्या ठिकाणी आपण ते वाळत घालायचे. हे एका दिवसातच papad आपले अगदी वाळले जातात. मी याप्रमाणे बघा इथे papad वाळले घेते. बऱ्याच ठिकाणी काय असतं, बऱ्याच लोकांना ऊन मिळत नसतं, त्यांना वाळवायचा प्रॉब्लेम होतो. तर अशा प्रकारे जर तुम्ही वाळून घेतले तर तुमचे papad तुम्ही महिनाभर टिकवू शकता. पण जर तुम्ही उन्हात जर त्याला 2-3 दिवस वाळले तर तुमचे अगदी काही जास्त दिवस 6 महिने, 2 महिने, 3 महिने काहीही होणार नाही. तर आता हे papad आपले छान असे घातलेत मी, तर एकच दिवस ठेवायचे आणि तुम्हाला मी केलेले अगोदर पण मी करून घेतले होते तेही दाखवते. पण ह्याच्यामध्ये मात्र मी कोथिंबीर घातली नव्हती. बघा किती मस्त असे papad झालेत. आणि एका दिवसानंतर जे दुसरे papad आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हे माझा एक दिवस पूर्ण मी फक्त घरामध्येच वाळवून घेतले, तर दुसरे सुद्धा papad अगदी छान असे आपले कुरकुरीत असे वाळले गेलेत. बघा हे सुद्धा अगदी किती मस्त papad रेडी झालेत. तर तुम्हाला आता मी तळूनही दाखवते. गॅसवरती मी कढई गरम करायला तेल ठेवलेलंच आहे. तेल छान गरम झालेलंच आहे, अगदी चांगलं कडकडीत गरम करायचं आणि नंतर आपण त्याच्यामध्ये papad सोडायचे. बघा अगदी मस्त तर तो फुलूनही येतो आणि खरोखर अगदी चवीला छान लागतो. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा भरपूर आवडेल. अशाच प्रकारे papad बनवून घ्यायचे. तुम्हाला कसे वाटली माझी रेसिपी, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.